काय करायचं कुणाला काय ऐकायचं नाही.
नाही नाही, वापस जा ना, मग कायम करायची ती आपल्याला.
ग्रामसेवक राहुल मांदल आमचे सहकारी, त्यांचा मागच्या आठवड्यामध्ये खर्ड्यामध्ये एक थोडासा ॲक्सिडेंट झाल्यामुळे त्यांना पायाला लागलेले आहे, लिगामेंटचा प्रॉब्लेम आलेला आहे त्यांचा. त्यानंतर मला एक दोन दिवसापूर्वी ऑफिसकडून तुमच्या गावचा आदेश मिळालेला आहे. ऑलरेडी माझ्याकडे पहिलं रांजणगाव सांडस म्हणून हे गाव आहे, हा अतिरिक्त चार्ज आहे. आता त्यांची साधारण परिस्थिती ह्याची शारीरिक कशी आहे त्याच्यावर डिपेंड आहे. तर ते लवकर रिकवर झाले तर ते येतील, नाहीतर मग तोपर्यंत मीच राहील. आणि माझी एक विनंती, मी माझा परिचय करून देतो. मी निलेश भगवान लोंढे, मूळगाव राहू, सध्या मी राहायला केडगावला आहे. तर तुमच्या तालुक्यामध्ये मी माझी जॉईनिंग दोन हजार सातची आहे. तुमच्या तालुक्यामध्ये मी दोन हजार वीस साली आलेलो आहे. आणि आलेगाव पागा आणि रांजणगाव सांडस ही गाव मी केलेली आहेत. तर आता सध्या फक्त माझ्याकडे रांजणगाव सांडस आहे आणि तुमचं अतिरिक्त गाव मांडवगण फराटा म्हणून. धन्यवाद.
हे आता एक आपला ठराव द्या बरं का.
हो, तुम्ही सारखी शूटिंग चालू ठेवता, घाबरायची पहिल्यांदा झाले ते.
मांडवाला म्हणा सेपरेट एक ग्रामसेवक ग्रामसभेत ठराव द्या ना. हा, ग्रामसभेत ठराव द्या म्हणायचं म्हणायचं.
तुम्ही म्हणता जे असतील ते
ग्रामसभेत ठराव करून एक.
काय करा, जे रेग्युलर भरतात ना त्याच्या संदर्भात मार्गदर्शन मागा, त्यांना काय करता येईल बाबा, आपल्या स्तरावर काय करता येईल का
हा, कारण कसं आहे.
आणि सरपंच आपले प्रामाणिक प्रयत्न अठरा दिवस झाले तर वसूल होईल हा, नाही तर लोकांना अजून माहिती पण नाही योजना.
त्यांच्यासाठी. हा.
वस्तुस्थिती आहे.
चालू
वाटत
चालू पन्नास टक्के ना जुनी वसूल होईल, ही वसूल होईल.
असं करू तुम्ही तुम्ही आम्हाला मदत करू लागा, इकडे तुमचं लय वाढलं.
हा, आपला ठराव काय तेवढा आहे, चालू पन्नास टक्के तर मग जुनी होईल आणि नवी होईल.
आपण दोघं
हा
नवीन करा.
आपण दोघं करू आणि सरपंचाला जरी नसेल तरी आपण दोघं
हा
आपलं आपण तर लोकांपर्यंत आपली जबाबदारी आहे आपल्या वॉर्डची.
मी काय म्हणतोय, चालू पन्नास टक्के करा, जुनी पन्नास टक्के म्हणजे होती वसूल तुमची, नाही तर ती चालू सखी बाराची म्हणली ना.
नाही नाही दादा, हा काय झालाय, हा गव्हर्नमेंटचा जी आर आहे.
तुम्ही तसं मान्य मांडा फक्त.
नाही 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 मागणी मांडायला वेळच नाही, अठरा दिवसात विषय संपणार आहे हा.
मान्य
अठरा दिवसाचीच आपल्याला विषय संपून जातो.
नाही नाही.
त्यांना मागणी कळेपर्यंत विषय संपलेला असेल.
मग बस बाबा, चालू जुनी पन्नास टक्के मिळती, जुनी बारा ही बारा नाही चालू मिळत म्हणलं जुनी नको बारा ही नको भरायला, म्हणजे जाऊ दे.
अहो दादा, ज्यांची भरते त्यांना बोलते, काय करता
आपण पण नको म्हणतोय कोणाला भरायला.
भरणारच नाही बरं का आता ही परिस्थिती.
नाही. असं काय करायचं, चांगली गोष्ट आहे.
ती दहा पंचवीस जण ते बाकी पहिली. पण.